नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी मतदारसंघाचे भाजपाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे हृदयविकाराच्या धक्क्याने सकाळी निधन झाले. त्यांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी Pankaja Munde आल्या होत्या. यावेळी बोलताना Pankaja Munde म्हणाल्या, आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी माझ्यावर मुलीप्रमाणे प्रेम केलं. मीही असा अचानक वडिलांना गमावलं, त्यामुळे त्या कुटुंबाच्या वेदना काय असतील हे मला माहीत आहे. यापुढील काळातही मी भक्कमपणे कर्डिले कुटुंबाच्या पाठीमागे उभी राहील, असं मत त्यांनी व्यक्त केलं.
आज अ, मी अत्यंत अत्यंत मनापासून, हृदयापासून दुःखी अशा कारणाने इथे आलेली आहे. या घरात अनेक वेळा मी मुक्काम केलेला आहे. कर्डिले साहेबांनी लेकीसारखं प्रेम आमच्यावर केलं, मुंडे साहेबांवर एखाद्या भावासारखं प्रेम केलं. अगदी तीन चार दिवसापूर्वीच आम्ही भेटलो. नेहमी हसणं, बोलणं, मस्करी मजाक करायचे, हसत राहायचे. आज कर्डिले साहेबांचा चेहरा डोळ्यासमोरून जात नाही. त्यांना मी आदरांजली वाहते. माझ्या पित्यालाही मी असं असंच चालता फिरता असताना गमावलेलं आहे. त्यांच्या परिवाराचं दुःख मी समजू शकते. त्यांच्या परिवाराच्या बरोबर त्यांना जसं अपेक्षित आहे तसं खंबीरपणे उभं राहू, एवढं वचन कर्डिले साहेबांच्या आत्म्याला या निमित्ताने मी देते.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahilyanagar.